की तू निर्णय घेतला की आपण बिग बॉस मराठी करूया?
नंतर मी बघितलं की यार एक हीरो है, उसकी हीरोइन है और सब उसके अगेन्स्ट है. अधुरी कहाणी जसं सारखं सांगतो की ट्रॉफीसोबत पण आणि निक्कीसोबत पण, की काही बघायला भेटलं असतं निक्कीचं आणि माझं तुम्हाला.
की तुमची मैत्री कमी पडली, बॉन्डिंग कमी पडलं.
सीझन 5 का याच्या पुढे कोणतेही सीझन येणार ना, तर माझी जागा कोणी घेऊ शकत नाही. तो अरबाज पटेल नाव तो अरबाज पटेलच राहणार आहे तिकडे.
अरबाजबरोबरची मैत्री चुकली, टीम चुकली माझी, नाहीतर मी अजून पुढे गेलो असतो.
निक्की पण रडत होती तिकडे बसून, मी पण रडत होतो. सकाळी सकाळी जेव्हा गाणं वाजलं तेव्हा तिला सांगत होती, अभिजित त्याला माझी गरज आहे, मला त्याची गरज आहे. तर ते मी बघितलं नव्हतं. जर मी तेव्हा ते बघितलं असतं तर खरंच सांगतो तिकडे तेव्हाच मी गेलो असतो त्याच्याकडे, ती आली असती तर.
अभिजित आणि निक्कीला एकत्र बघून तुला राग का येत होता? कारण तो असंही म्हणाला होता की माझं लग्न झालंय, माझी एक दुनिया बाहेर आहे.
राग दाखवला, जिद्द दाखवली, ताकद दाखवली, स्ट्रेंथ दाखवली, इमोशन साईड दाखवलेली आहे, त्याच्यानंतर प्रेम दाखवलेलं आहे, केअरनेस दाखवलेली आहे.
नमस्कार, कलाकट्टामध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बिग बॉस मराठीच्या घरातून या आठवड्यात जो सदस्य बाहेर आलाय तो माझ्यासोबत आहे, अरबाज पटेल. अरबाज, खूप खूप स्वागत आहे. कसं आहेस?
मस्त, एकदम मस्त आहे मी. आणि thank you so much की तुम्ही माझ्यासोबत बोलताय. आणि थोडा वाईट वाटू राहिला की इतके लवकर तुमच्यासोबत आहे मी. ट्रॉफी घेऊन असलं असतं तर एक वेगळी गोष्ट असते.
तेच मला विचारायचं आहे की खूप मनापासून तू खेळ खेळलायस, त्यामुळे तू फिजिकली बाहेर आलायस, पण मेंटली अजून घरात आहेस की आलायस आणि एक्सेप्ट केलंयस का?
हो. फिजिकली तर मी बाहेर आलो आहे, पण मनापासून आणि काय म्हणतात रुद्रपासून ते आतमध्येच सोडून आलेलं आहे मी. तर ते नक्कीच लवकर बाहेर नाही पाहिजे, ट्रॉफीसोबत बाहेर पाहिजे मला ते. तर आता पण मी कनेक्टेड आहे आतमध्ये.
नक्कीच.
येस.
पण अरबाज, काय जेव्हा तुला सगळ्यात आधी विचारलं असेल, मराठी बिग बॉसची ऑफर आली असेल, सगळ्यात पहिलं मनात असं काय आलं की तू निर्णय घेतला की आपण बिग बॉस मराठी करूया?
यार जसं बिग बॉस नाव येतं आहे ना, तर त्याच्यापुढे कोणतीही लँग्वेज असू द्या, बिग बॉस आला नाव तर मला करायचंच आहे. ते माझं स्वप्न आहे. आणि बिग बॉस मला लाईक खूप रिस्पेक्ट आहे बिग बॉसची मला. आणि ते नाव आलं बिग बॉस पहिले तर मी डायरेक्ट म्हटलं होतं बाबा करायचंच आहे मला. हो, डायरेक्ट मी यांना हो म्हटलं होतं की मला करायचंच आहे बिग बॉस, कारण एक स्वप्न होता खूप मोठा आणि तो पूर्ण झालेला आहे. आणि लवकरच हिंदीचा पण झाला तर चांगला वाटणार.
नक्कीच, त्यासाठी तुझं नाव चर्चेत आहे, त्यामुळे आम्हाला पुन्हा पुन्हा तुझे इंटरव्ह्यू करायला मिळतीलच हे नक्की.
<laughs> येस, नक्की. असं काही झालं तर नक्की भेटणार तुम्हाला.
पण तू घरातून निघताना जेव्हा स्वतःची एवी बघितलीस तेव्हा तू म्हणालास की मला असंच स्वतः असाच खेळ खेळायचा होता आणि मी तसाच खेळलोय. असं काय ठरवून आला होतास की तो व्हिडिओ पाहून तू एकदम तृप्त झालायस?
मी जे बघितलं आतमध्ये ना, तर मी बघितलं की यार एक हीरो है, उसकी हीरोइन है और सब उसके अगेन्स्ट है. एक विलन पर्सनॅलिटी लोकांची अगेन्स्ट होती. आणि जसं मी परफॉर्म करत होता तो खरंच माझी एंट्री जी होती, मी एंट्रीवर स्वतःला बघितलं नाही असा. जशी माझी एंट्री होती मी बघूनच असं झालं की यार एंट्री फाडू आहे. आणि ते एंड पण माझा एकदम चांगला झालेला आहे असा की इमोशनल हॅपी एंडिंग झालेली आहे, पण माझी इमोशनल झाली हमारी अधुरी कहाणी. जसं सारखं सांगतो की ट्रॉफीसोबत पण आणि निक्कीसोबत पण कहाणी खूप मोठी पाहिजे होती पुढे. आणखी काही बघायला भेटलं असतं निक्कीचं आणि माझं तुम्हाला की खूप काही चांगलं भेटलं असतं बघायला, पण अनफॉर्च्युनेटली ते नाही आहे. पण प्रेक्षकांना, महाराष्ट्राच्या लोकांना जर बघायचं पुढे तर दिसणार नक्की कोणतं ना कोणतं काम आम्ही सोबत करून.
पण तुला असं वाटतं का की तुझ्याबरोबर नाइन्साफी झाली आहे? कारण जो नॉमिनेशन टास्क होता त्यामध्ये तुमच्या ग्रुपमधनं तू आणि निक्की I guess जिंकला होतात, पण तूच बाहेर आलायस, तुला असं वाटतंय?
100% असं झालं आहे. मला असं वाटत होतं की संग्रामला मला पाठवणार आणि सूरजला दुसऱ्यासोबत पाठवणार. जर दुसऱ्यासोबत पाठवलं असतं सूरजला, सूरज इझिली गन घेऊन आला असता आणि संग्रामसमोर तर मी घेऊन आलंच असतं ते. संग्राम का मी असं नाही म्हणत की, पण मी घेऊन आलं असतं, कारण ते जवळच होती आणि फास्ट मी घेऊन आलं असतं. तर ते एक थोडा कॉम्बिनेशन खालीवर झाला असता ना, तर आज मी घरामध्ये असलो असतो.
आणि अरबाज, तू निघालास तेव्हा म्हणजे तुझं आणि अभिजित सावंतचं जे काही होतं की निक्की त्याच्याशी बोलली तर तू फार जेलस व्हायचा किंवा भडकायचा, पण तुझ्या जेव्हा घरातून निघायची वेळ आली तेव्हा अभिजितच्याही डोळ्यात पाणी होतं.
कारण ते होतं आहे ना की यार आतमध्ये जेव्हा तुम्ही एक व्यक्तीसोबत भांडतात कंटिन्युअसली आणि तो भांडणारा व्यक्ती पण तो घरामध्ये नसणार, तर लोक त्याला वाटणार ना समोरच्या व्यक्तीला, यार कंटिन्यूस की मेरी बजते रहती, अनबन होते, पण आता कोण माझ्यासोबत भांडणार, मी कोण मला बघणार आहे, कोण मला बोलणार. तर ते असतं आणि होतं. मी मतलब जितके घरामध्ये लोकं होते सर्वांसोबत माझा एक वेगळा वेगळा बॉन्ड होता.
पण ए टीममधले सगळेच एक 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 करून बाहेर पडले, ए टीम पूर्णपणेच फुटली, जान्हवी ए टीममधून बाहेर पडली, तर असं वाटतं का की तुमची मैत्री कमी पडली, बॉन्डिंग कमी पडलं?
नाही, मी पहिले सांगितलं होतं यांना की ए टीम जेव्हा फुटणार, चारच लोकं होते ना, 12 लोकं बी टीममध्ये 12 लोकं होते आणि आम्ही 4 लोकं. 4 लोकं, मी त्यांना हे सांगितलं होतं जर फुटले ना तर इझी असे असे काढणार हे लोकं, कारण गेम आहे, ॲट the end तो गेम आहे आणि तिकडे बहुमत पण चालतं आहे आणि वोटिंग बहुमतानेच होते आतमध्ये. जेव्हा 3-4 लोकं तुमचं नाव टाकतात तरी तेव्हाच तुम्ही नॉमिनेशनमध्ये येता. तर समोरच्या व्यक्ती टाकत होते आणि त्याच्यानंतर फुटल्यानंतर आपल्या व्यक्तीच आपल्याला टाकत होते. फक्त मीच एकटा असा होता की मी नाही टाकलं कोणाचं नाव. तर ते तसं झालं आणि ते बाहेर निघाले सगळे एक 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 करून. जर टीम असली असती बी टीम तर आजपर्यंत असा कोणाची हिंमत नव्हती घरामध्ये का कोणी येणार समोरून या हिलवणार टीमला.
पण आणि तू हेही म्हणालास की तुझ्या जागी पॅडी दादा बाहेर पाहिजे होते. तुला आत्ता तू बाहेर आलास, थोडं खेळ बघितला असेल, तुला काय वाटतं की तुझी जागा घरातली कोणी घेतली आहे?
माझी जागा तर कोणी घेऊ शकत नाही. आणि हे सांगतो तुम्हाला की सीझन 5 का याच्या पुढे कोणतेही सीझन येणार ना तर माझी जागा कोणी घेऊ शकत नाही. तो अरबाज पटेल नाव तो अरबाज पटेलच राहणार आहे तिकडे.
इतकं कोणी देऊ शकत नाही यार, इमोशन्स, ॲग्रेशन्स आणि जिद्द, केअरनेस, सॉफ्टनेस सगळं देऊन आलेलं आतमध्ये. ते तसा कोणी येऊ शकत नाही. आता पाठवलं 6.4 हाईट असा एक भगवानने बनवला आहे. तुमच्या महाराष्ट्रामध्ये एक व्यक्ती आहे तर आहे, ते जागा कोणी घेऊ शकत नाही. माझी जागा तर नाही घेऊ शकत. तो घेऊ शकतो तो फक्त तो अरबाजच घेऊ शकतो, जर वाईल्ड कार्ड गेला तर आतमध्ये.
वा, वाईल्ड कार्ड जायची तयारी आहे?
असं आहे. जर ह्यांनी आत्ता सांगितलं मला चल जायचं आतमध्ये, तर मी आत्ता जाणार, कारण जीव आतमध्ये अडकलेला आहे. <laughs>
नक्कीच. पण वैभवचा जेव्हा आम्ही इंटरव्ह्यू घेतला ना, तेव्हा तो असं म्हणाला होता की अरबाज बरोबरची मैत्री चुकली, टीम चुकली माझी, नाहीतर मी अजून पुढे गेलो असतो. तो तुझ्यावर खूप नाराज आहे. तुझं काय म्हणणं आहे यावर?
मी असं काय केलं नाही की तो नाराज असला पाहिजे. जर दुऱ्या पण वाढली होती तर ह्याच्यामुळेच वाढली होती की त्याला टॅग भेटत होता अरबाज टू, अरबाज टूचा. तर मला असं वाटलं की सोबत राहणार तर आणखी तो टॅग होणारच. पण तो मी दूर झालो होतो फक्त, पण माझी फ्रेंडशिप तशी होती. तुम्ही बघितलं असणार जेव्हा तो बाहेर येत होता तर मी कसं कोणते प्रकारात मी रडत होतो, माझे अश्रू कसे निघत होते. आणि सकाळी सकाळी पण जेव्हा मी उठलो तर तो माझ्या बेडच्या बाजूच असतो. यार ठीक है, सुबह सुबह उठते किसी के आँख में आंसू नहीं आ सकते, कर लाने की कोशिश भी करेगा तो. तर तेव्हा तो नॅचरल निक्की पण रडत होती तिकडे बसून, मी पण रडत होतो सकाळी सकाळी जेव्हा गाणं वाजलं तेव्हाच. तर आहे त्याच्याबद्दल माझा कॉर्नर, त्याला तो नाराज आहे, पण जेव्हा मी तो माझ्या समोर येणार मी त्याला म्हणवणार की बाबा ठीक आहे, I am sorry, माझी काही गलती झाली असणार तर. मी असा व्यक्ती आहे.
पण एक वेळ अशी आली होती की अरबाजला निक्कीपासून लांब राहायचं होतं. संपूर्ण घरसुद्धा तुझ्या अवतीभोवती होतं, तुला प्रयत्न करत होते की तुला आणि तिला लांब ठेवायचं. ती काय मुमेंट होती आणि मग पुन्हा तुम्ही एकत्र आलात आणि तेच वैभवलाही खटकलं होतं. अरबाज पुन्हा का गेला निक्कीकडे?
काय होतं ना, जेव्हा निक्की आणि माझा चालू होता ते, तर मला दूरच राहायचं होतं त्याच्यासोबत. त्याच्यानंतर जेव्हा भाऊ भाऊच्या धक्क्यावर म्हटले की अरबाजने यूज केलं तुमचं, तर पूर्ण घर एकदम अगेन्स्ट झालं होतं माझे. लाईक तख्त पलट दिए, जज्बात पलट दिए, वैसा था वो, सब पलट गए थे आणि मी एकटा झालो होतो. आणि तेव्हा निक्कीला माहीत होतं की यार याच्याकडे पूर्ण घर आहे, तर निक्कीला माझी काळजी नव्हती की ठीक आहे घर तर आहे याच्याकडे. जेव्हा मी एकटा झालो तर ती स्वतः आली, मला म्हटली की एकटा नको बसू, काय करू. मी तिला म्हटलं की निक्की मला नंतर बोलायचं तुझ्यासोबत, आत्ता मला नाही बोलायचं. तर नंतर पण आली ती की एकटा राहू नको, मला माहिती आहे एकट्याने काय काय होतं आहे, एकटा कसं सर्वाईव्ह करू शकतो, मी आहे तुझ्यासाठी आणि तुला वाटलं असं की मी काय गलत केलं, I am sorry. आणि मला पण त्रास होत होता, जे की तुम्ही बघितलं जेव्हा मी बाहेर निघत होतो तेव्हा ती मी बघितलं व्हिडिओ की ती अभिजितला सांगत होती, अभिजित त्याला माझी गरज आहे, मला त्याची गरज आहे. तर ते मी बघितलं नव्हतं. जर मी तेव्हा ते बघितलं असतं तर खरंच सांगतो तिकडे तेव्हाच मी गेलो असतो त्याच्याकडे, ती आली असती तर. कारण त्याच्यानंतर मी बघितलं, पण तरी पण मी गेलो. त्याच्यानंतर तिने कसा तसा बिहेवियर त्याच्यानंतर केला नाही तिने. त्याच्यानंतर आम्ही सोबत चांगलेच होते.
पण अभिजित आणि निक्कीला एकत्र बघून तुला राग का येत होता? कारण तो असंही म्हणाला होता की माझं लग्न झालं आहे, माझी एक दुनिया बाहेर आहे. रितेश देशमुखही असं म्हणताना दिसले होते. तुला असं काय दिसत होतं की त्यांना एकत्र पाहून तुला राग येत होता?
काय काही गोष्टी ना अभिजित मुद्दामच करत होता की जर मी भांडणं करतोय निक्कीसोबत, तर जेव्हा भांडणं करतोय तर तो समोरचा व्यक्ती काय सांगणार, रे बाबा क्यू लढ रहा है मेरी वजह से, मेरा कुछ नहीं है. और तिला पण सांगितलं असतं, अरे बाबा कशाला तू भांडते तिचं त्याच्यासोबत, काही असलं नसतं मनामध्ये ना. तो एन्जॉय करत होता. दोघं भांडत होते ना, तर ते कधी तो असा आला नाही, असं म्हटलं नाही, अरे निक्की जाऊ दे, अरे अरबाज जाऊ दे रे बाबा, मेरी वजह से क्यू लढ रहा है. एक व्यक्ती असं म्हणणार ना येऊन की बाबा तू फक्त तुम्ही बघा कुठे तो येऊन सांगितलं असं त्याने. फक्त भाऊच्या धक्क्यावर सांगितलं की मी आहे, मी हे आहे, मॅरिड आहे ते आहे. जेव्हा जेव्हा भांडणं होत होते तिकडे कधी तो असं म्हटला नाही की बाबा अरे बाबा छोड़ ना अरबाज, क्यों लड़ रहा है मेरी वजह से, अरे निक्की फालतू में क्यों लड़ रही है, चलो तुम दोनों बात करो, मैं जाता हूँ इधर से. असं दिसला नाही, कारण त्याला माहीतच होता दोघांमुळे दिसतोय तर त्याच्यासाठी चांगलंच होतं ते. पण निक्की अभिजित असो या कोणीही असो, ते कोणासोबत पण बसली ना बोलायला, तर मला असं असतं ना की यार मी गेम प्लॅन शेअर करतो निक्कीसोबत, मी खूप बोलतोय, तर तू जास्त टाईम देऊ नको कोणाला. ठीक है, गेम है. अभी वही मैं बोलूँगा की जब हम घोड़ा चारे से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. तर तसं होतं की ठीक आहे यार, लिमिट आहे, एक लिमिटमध्ये बोल आणि कर, बाकी काही नाही आहे.
नक्कीच. पण अरबाज, तुझा गेम महाराष्ट्राला आवडला आहे, काहींना नाही आवडला आहे, निगेटिव्ह पॉझिटिव्ह अशा सगळ्या कमेंट तुला येत आहेत. पण दोन सांगायचं आहे तुला की आत्ता जेव्हा तू घराच्या बाहेर आला तेव्हा एक्स कंटेस्टंट बिग बॉस मराठीचे सुरेखा कुडची करून आहेत आणि उत्कर्ष शिंदे आहे, जे घरातही येऊन गेले, ज्यांनी गाणं गायलं होतं, त्यांनी तुझ्यासाठी स्टोरी टाकली की तुझं बाहेर निघणं त्यांना नाही आवडलं.
हो हो.
त्यांचं म्हणणंही हेच होतं की तुझ्या जागी निक्कीने बाहेर यायला हवं होतं. काय ही कॉम्प्लिमेंट कशी घेतोस तू?
ही कॉम्प्लिमेंट चांगलीच होतो. त्यांनी म्हटलं पण, ते मी व्हिडिओ बघितला आहे, त्यांनी म्हटलं तो गुड बॉय आहे, तो मुलगा चांगला आहे. त्यांनी पूर्ण दाखवलेलं आहे स्वतःचं की काय होतं काय नाही होतं. मी खरंच सांगतो तुम्हाला, तुम्ही पूर्ण पूर्ण जर्नी बघा. फक्त एकलौता मीच असा व्यक्ती आहे ज्यांनी त्याचा राग दाखवला, जिद्द दाखवली, ताकद दाखवली, स्ट्रेंथ दाखवली, इमोशन साईड दाखवलेली आहे, त्याच्यानंतर प्रेम दाखवलेलं आहे, केअरनेस दाखवलेली आहे, पॅकेज दाखवलेलं आहे, सगळं उघडून ठेवलं होतं. कधी असा काही लपवलेलं नाही स्वतःपासून. मला त्रास होत होता, त्रास दाखवलेला का मला त्रास होतो तर किती प्रॉब्लेम होते, सर फटता, BP हाय होतं, सगळं मी दाखवलं. जो नॅचरल मी बाहेरच्या लाईफमध्ये ते सगळं मी दाखवून आलेलो आहे. आता याच्या पुढे काय करू शकत नाही मी.
नक्कीच. पण त्यामुळे तू आवडलायस आणि फिनालेमध्ये नक्कीच तुला प्रेक्षकांना बघायला आवडलं असतं. पण ठीक आहे, गेम आहे.
जाऊया फिनालेमध्ये, बोलवलं यांना तर यार बस थोडा बसा इथे येऊन, तर जाऊया आपण, थोडा एन्जॉय करूया तिकडे पण.
नक्की. Thank you so much Arbaaz, पुन्हा पुन्हा भेटू.
Yes, thank you so much, same to you.
Thank you.
Yes, भेटूया.